लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 39. डिनर केल्यानंतर पुन्हा एकदा प्लानवर चर्चा सुरू झाली. पण यावेळी चर्चा ही नव्हती की रिवाला तिथून बाहेर कसं काढायचं, तर चर्चा यावर होती की आता अहिराला मिहिरच्या आईच्या मनात कसं बसवायचं. स्पष्ट होतं की जर त्यांनी मिहिरच्या लग्नाचा निश्चय केला होता तर ते करूनच राहणार होते. बानीने आता गर्व आणि स्वराकडे पाहिलं आणि त्यांना काही गोष्टी समजावून सांगितल्या. स्वरा मासूमपणे म्हणाली, आत्या, हे काम नाही केलं तर म्हणजे मी त्यांना ओळखतही नाही ना. तू निगेटिव्ह का विचारते आहेस? पॉझिटिव्ह विचार ना. काय माहीत, कदाचित काम करून जाईल. आणि तू स्वतःकडे बघ, किती मासूम आहेस आणि इतक्या मासूमपणे बोलतेस, कोणी नाही म्हणूच शकत नाही. त्या नक्की ऐकतील. तुला पाहिजे तर शर्त लाव. बानीने तिला पाहत म्हटलं. स्वराकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. तिने तिचं ऐकून होकार दिला. पण हा प्लान लगेच अंमलात आणणं योग्य वाटत नव्हतं. म्हणजे आत्ताच तर रिवाला इथून बाहेर काढलं होतं. थोडा वेळ थांबणं उत्तम होतं. म्हणूनच बानीने एक नवीन खुराफात केली. तिने रिवाच्या तिच्या फ्रेंडसोबत किस करतानाचे फोटो मिहिरच्या आईकडे पाठवले. आणि तेही तेव्हा जेव्हा मिहिर घरी नव्हता. त्यांनी ते फोटो पाहिले आणि थक्क झाल्या. त्यांनी आपल्या तोंडावर हात ठेवत म्हटलं, हाय राम, ही अशी मुलगी होती. चांगलंच झालं की तिने स्वतःहून लग्नाला नकार दिला, नाहीतर माझ्या बाळाचं आयुष्य खराब झालं असतं. त्या मनातल्या मनात किती वेळा देवाचे आभार मानत होत्या. आणि आता तरी रिवाची सत्यता त्यांच्या समोर आली होती. मिहिर जेव्हा ऑफिसला पोहोचला तेव्हा अहिरा त्याला आज काहीशी नॉर्मल वाटली. ती चिडलेली नव्हती आणि ती त्याच्यासोबत व्यवस्थित बोलतही होती. इतकंच नव्हे तर जे काही दिवस ती त्याला मॉर्निंग विश करत नव्हती, आज तिने त्याला विश केलं. मिहिरचा मूड चांगला होता कारण रिवा नावाची समस्या त्याच्या आयुष्यातून निघून गेली होती. पण अहिराचा मूड का चांगला होता हे त्याला समजलं नाही. मात्र दोघांचे मूड ठीक असण्याचं एकच कारण होतं, रिवाचं निघून जाणं. अहिराच्या ओठांवर आज हास्य होतं आणि ते जाण्याचं नाव घेत नव्हतं. मिहिरने तिला पाहिलं आणि विचारलं, खूप खुश दिसतेस, असं झालंय तरी काय? खुश तर आहे, पण मी का आहे हे मी तुम्हाला का सांगू? तिने चेहरा वाकड्या करून उत्तर दिलं आणि मग पुढे म्हणाली, तुमची कॉपी पाठवते. असं बोलून ती केबिनच्या बाहेर निघून गेली. मिहिरला काहीच समजलं नाही. त्याने डोकं हलवत स्वतःशीच म्हटलं, पागल मुलगी, कधी सरळ सरळ बोलतेच नाही. त्याने अहिरावरचं लक्ष काढून टाकलं आणि कामात गुंतला. स्वरा कॉलेजला पोहोचली आणि आपल्या क्लासरूममध्ये गेली. अद्वैत 2 दिवसांपासून आला नव्हता. गेस्ट लेक्चरर म्हणून त्याचं लेक्चर संपलं होतं. त्यामुळे स्वराला मुख्य दरवाजावर सोडून तो आपल्या ऑफिससाठी निघून जायचा. एक दिवस तिला थोडं विचित्र वाटलं, पण इथे तिचे इतके मित्र मैत्रिणी झाले होते की ती त्यांच्यासोबत बोलू शकत होती आणि मदत घेऊ शकत होती. ती क्लासरूममध्ये पोहोचली तर आज आधीच सगळ्या सीट्स बुक झाल्या होत्या.
तिने नेहमीप्रमाणे कॉर्नरची सीट पकडली आणि बसली. थोड्याच वेळात लेक्चर सुरू झालं. क्लास संपल्यानंतर सगळे बाहेर पडले तेव्हा अचानक कॅम्पसमध्ये अनाउन्समेंट झाली. स्वरा तिच्या काही मित्र मैत्रिणी सोबत होती. तिने त्यांच्याकडे पाहत विचारलं, कशासाठी अनाउन्समेंट होते? कोणती मॅच आहे आज? तिच्या ग्रुपमध्ये दोन मुली आणि एक मुलगा होता आणि तिघेही तिचे चांगले मित्र झाले होते. त्या दोघींपैकी एकचं नाव ईशानी आणि दुसरीचं नेहा होतं, तर त्या मुलाचं नाव वेद होतं. वेदने स्वराकडे पाहिलं आणि म्हणाला, अरे, बास्केटबॉल मॅच आहे, तुला बघायचंय का? आपले सिनियर्स इंटरनॅशनल लेव्हलपर्यंत खेळले आहेत. हो, पहिल्या प्रयत्नात जिंकले नाहीत, पण इंटरनॅशनल लेव्हलपर्यंत जाणं हेच मोठं आहे. आणि यावेळी त्यांची जोरदार तयारी आहे की ते इंटरनॅशनलमध्ये पार्टिसिपेट करतील. स्वरा तर नाही म्हणाली, तेव्हा नेहा बोलली, चल ना, बघून येऊया यार. काय माहीत एखादा हॉट हँडसम मुलगा बघायला मिळेल. स्वरा तिला अजब नजरेने बघू लागली. तेव्हा ईशानीने तिच्या डोक्यावर टपली मारली आणि म्हणाली, तुला पुढे मागे फक्त मुलंच दिसतात का? मुलंच बघायचे तर हा बघ, हा लंगूर, हाही मुलगाच आहे. वेदने तिला घुरलं आणि म्हणाला, लंगूर कुणाला म्हणतेस? मी एकदम गबरू जवान आहे. ईशानीने त्याच्याकडे पाहिलं आणि हसत म्हणाली, अच्छा, खासा गबरू जवान. बस बस, बघून झालंय माझं. आलाय मोठा. चल आता मॅच बघून येऊया. आणि काही नाही तर या नेहाच्या बच्चीला काही मूल ताडायचा चान्स तरी मिळेल. नेहा खुश झाली, पण स्वरा त्यांना अजब नजरेनेच बघत होती. हे लोक काहीही बोलत होते. ईशानीने स्वराकडे पाहिलं आणि म्हणाली, तू आम्हाला असं बघू नकोस. आम्ही अबनॉर्मल नाहीये. खरं तर आम्ही नॉर्मल आहोत. फक्त आम्ही कधी कधी उचापती करत असतो. आणि ट्रस्ट मी बेबी, तू काही दिवस आमच्यासोबत राहशील ना, तर तू पण शिकशील. नाही, मला नाही शिकायचं, स्वराने झटकन म्हटलं. तिला अद्वैतने स्पष्ट वॉर्निंग दिली होती की ती फक्त आवश्यक तितक्याच गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व्ह होईल. काहीही उलटसुलट करणं किंवा शिकणं तिला अलाउड नव्हतं. जेव्हा त्या तिघांनी तिचा चेहरा पाहिला तेव्हा ते हसू लागले. वेदने त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, अच्छा, चला आता मॅच बघूया. सगळे त्या ठिकाणी जाऊ लागले जिथे मॅच सुरू होणार होता. खूप क्राऊड जमा झालं होतं. पाहून वाटत होतं की संपूर्ण कॉलेज इथेच आहे. असंही का वाटू नये, कारण टीममधले सगळे खेळाडू एकापेक्षा एक होते. दोन्ही टीम्समध्ये पाच पाच ॲक्टिव्ह प्लेयर्स होते. सगळ्यांनी आपापल्या नावाच्या जर्सीज घातल्या होत्या आणि जसं नेहाने म्हटलं होतं, सगळेच हँडसम आणि हॉट होते. स्वरा त्यांच्याकडे डोळे मोठे करून पाहत होती. अद्वैत किती स्मार्ट, डॅशिंग आणि चार्मिंग पर्सनॅलिटी असलेला व्यक्ती आहे हे तिला माहीत होतं. दुसऱ्या कुणाला तर तिने कधी पाहिलं नव्हतं. पण आज जेव्हा ती इथे बसली होती आणि त्या टीमच्या प्लेयर्सकडे पाहत होती, तेव्हा त्यांची पर्सनॅलिटी तिला अद्वैतच्या तोडीची वाटत होती. पण तिला हे माहीत नव्हतं की ज्या कॉलेजमध्ये हे खेळाडू होते तिथे अद्वैत प्रोफेसर होता.
म्हणजे कितीही हँडसम आणि डॅशिंग का असेना, अद्वैत म्हणजे अद्वैतच राहणार होता. नेहाने आनंदाने स्वराचा हात पकडला आणि म्हणाली, यार, तो बघ किती हॉट आणि डॅशिंग बंदा आहे. स्वराने तोंड वेंगाडलं आणि म्हणाली, मी का बघू? मला नाही बघायचं कुणालाही. मी इथे फक्त गेम बघायला आले आहे. ईशानीने नेहाला कोपराने मारलं आणि म्हणाली, ही का बघेल? तुला बघायचंय ना, तर तू बघ. हिच्यासाठी घरी आधीच तिचा हसबंड आहे. त्याला ती मन भरून सकाळ संध्याकाळ बघू शकते. हे ऐकून स्वरा लाजली. अशी तर संपूर्ण कॉलेजमध्ये ही चर्चा होती की अद्वैतची बायको इथे शिकते. खरं तर स्वराच्या क्लासमध्ये सगळ्यांना माहीत होतं की अद्वैत तिचा हसबंड आहे. पण जास्त लोकांना हे कळलं नव्हतं, कारण अद्वैतने ती फोटो व्हायरल होण्याआधीच हटवली होती. पण तिच्या या दोन फ्रेंड्स आणि वेदला मात्र सगळं माहीत होतं. ते तर स्वराकडून खोदून खोदून गोष्टी विचारायचे, जसं की अद्वैतचं वागणं कसं आहे, तो तिला कसं ट्रीट करतो, त्याचा स्वभाव कसा आहे, सगळं काही. नेहाला तर हे सगळं जाणून घ्यायला खूप मजा यायचा. ती तर स्वराला हे पण विचारायची की अद्वैत रोमांसमध्ये कसा आहे? आणि स्वरा हे ऐकून लाजायची किंवा गडबडायची आणि मग संपूर्ण दिवस त्या दोघी तिला चिडवत राहायच्या. वेद या सगळ्यांपासून थोडा दूर होता, पण स्वराची मजा घेताना तोसुद्धा त्यांच्यात सामील व्हायचा. मतच संपली आणि सगळे बाहेर पडले. स्वराला काही विशेष इंटरेस्टिंग वाटलं नाही, पण नेहा, तिला मॅचपेक्षा मॅच खेळणारे प्लेयर्स जास्त इंटरेस्टिंग वाटले. वेद मात्र शांत बसून त्यांच्या गॉसिप ऐकण्यात बिझी होता. अचानकच स्वरा कोणाशी तरी धडकली. तिने लक्ष दिलं नव्हतं आणि पटकन पलटून सॉरी म्हटलं. समोरच्या व्यक्तीने तिला पाहिलं आणि बघतच राहिला. त्याने आजपर्यंत तिला कधी पाहिलं नव्हतं आणि बहुतेक स्वरानेही त्याला कधी पाहिलं नव्हतं. तो काहीतरी बोलणारच होता, पण त्याआधीच स्वराचा फोन वाजला. तिने फोन उचलला आणि दुसऱ्या बाजूने अद्वैतचा आवाज आला, कुठे आहेस सरू? मी वाट बघतोय. बस, आले 2 मिनिटात. स्वराने पटकन उत्तर दिलं आणि आपल्या फ्रेंड्सला बाय करून बाहेरच्या दिशेने धावली. तो मुलगा, ज्या व्यक्तीशी ती धडकली होती, तो तिला बघतच राहिला, जोपर्यंत ती त्याच्या नजरेच्या टप्प्यातून नाहीशी झाली नाही. ईशानीने तोंड वेंगाडत लगेचच म्हणाली, यार, स्वरा किती लकी आहे. असा केअरिंग माणूस माझ्या आयुष्यात का नाही? त्या मुलाने ईशानीकडे पाहिलं. त्याला पूर्ण संवाद कळला नसला तरी एक मात्र तो समजला होता, स्वरासाठी कुणीतरी खूपच केअरिंग आहे. आणि त्याने तिचं नावसुद्धा ऐकलं होतं. त्याने मनातल्या मनात ते नाव पुन्हा उच्चारलं, स्वरा. इंटरेस्टिंग, असं म्हणत त्याच्या ओठांवर एक हलकीशी स्माईल आली आणि तोही आपल्या मार्गाने निघून गेला. इकडे स्वरा पटकन जाऊन गाडीत बसली आणि थेट अद्वैतला हग केलं. अद्वैतने तिच्याकडे पाहिलं आणि हसून विचारलं, काय झालं तुला? स्वराने त्याच्याकडे पाहिलं, काही क्षण विचार केला आणि अचानक त्याच्या मांडीवर बसली.
तिचे पाय अद्वैतच्या पायांभोवती होते आणि तिचा चेहरा त्याच्या चेहऱ्यासमोर होता. अद्वैतने तिला बघत हलक्या हसत विचारलं, सरू, मला ड्राईव्ह पण करायचं आहे. नीट बस. स्वराने त्याच्या गळ्यात हात टाकले आणि त्याच्या मानेला बिलगून म्हणाली, मी तुम्हाला अजिबात डिस्टर्ब करणार नाही. पण मी तिकडे नाही बसणार. मला इथेच बसायचंय. अद्वैत हलकासा वैतागला. तिच्या या वागण्यामुळे नाही, पण बसण्याच्या पद्धतीमुळे. ही मुलगी खरंच डोक्याने चालते का नाही, त्याला शंका आली. अद्वैतने तिच्या कंबरेला हलकच पकडलं आणि समजावत म्हणाला, ठीक आहे, पण हलू नकोस. स्वराने त्याच्या गळ्यातच लपून आपलं डोकं हलकसं हलवलं. तेव्हाच अद्वैत पुन्हा म्हणाला, अजिबात हलू नकोस. नाहीतर घरी सिंगल पीसमध्ये पोहोचू की नाही सांगता येणार नाही. स्वराने त्याचं बोलणं ऐकलं आणि त्याच्या कानाला हलकसं चावलं. मग म्हणाली, चुपचाप घरी चला. अद्वैतने आपलं कान चोळत म्हटलं, आहा, जंगली मांजर. स्वराने तोंड वेंगाडलं, पण अद्वैतने गाडी सुरू केली आणि निघाला. संपूर्ण रस्ताभर स्वरा तशीच त्याच्या मांडीवर बसून राहिली. अद्वैत अधूनमधून एका हाताने तिच्या कंबरेवरून हात फिरवायचा, तर कधी तिच्या डोक्यावरून. बहुतेक ती थकली होती, म्हणून त्याने तिला अजिबात डिस्टर्ब केलं नाही आणि स्वरानेही पूर्ण प्रवासभर हलायचा प्रयत्नसुद्धा केला नाही. क्रमशः टू बी कंटिन्यूड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.